गाडीवर सामान बांधून झालेलं आहे आणि
आपण आता जो बघतोय हा कशेडीचा बोगदा आहे.
आणि आता इकडे जेवायला आलोय हॉटेल संकेतकडे.
आता आपण आलेलो आहोत ते म्हणजे आचरा मार्केटला. नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय आणि पुन्हा एकदा तुमचं आपल्या marathi youtube चॅनलवरती Aduanay या चॅनलवरती स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. आणि सुट्टी पडल्यावरती आम्ही दरवर्षी कुठे ना कुठे फिरायला जातो, पण यावर्षी सुट्टी जरा लेट पडली आणि परीक्षा वगैरे सगळ्या शासनाच्या नियमानुसार परीक्षा थोड्या लेट झाल्या, त्यामुळे सुट्टी थोडी लेट पडली. तर आम्ही दरवर्षी सुट्टी पडली का फिरायला मालवणला जातो, ते म्हणजे चैत्र नवरात्री. चैत्र नवरात्री याच्यासाठी जातो की केळबाई देवीचा जो उत्सव असतो चैत्र नवरात्रीमध्ये, त्या उत्सवासाठी आम्ही जात असतो. तर यावर्षी आम्हाला काय जायला मिळालं नाही, पण योगायोगाने केळबाई देवीचा गोंधळ जो आहे हा 3 वर्षांनी येतो, तो यावर्षी आत्ता 13 तारखेला आलेला आहे आणि आज आम्ही त्याच्यासाठी निघालेलो आहोत. तर आता आम्ही निघालेलो आहे, सगळे तयारी बियारी झालेली आहे आणि आता सकाळी 5 वाजता आमची गाडी येणार आहे. तर आता आम्ही निघालो विक्रोळीवरनं आणि कुर्ल्याला जाऊन आमची गाडी येणार आहे. एर्टिगा केलेली आहे, एर्टिगामध्ये आम्ही बसणार आणि मग जाणार आहोत, बाय रोड जाणार आहोत आपण. सो पहिल्यांदा आम्ही चाललेलो आहे बाय रोड, नाहीतर आम्ही ट्रेननी वगैरे जातो. सो पहिल्यांदा आम्ही बाय रोड चाललेलो आहे. तर जाता जाता जो कशेडी बोगदा सुरू झाला आहे तोही आपण देखील बघणार आहोत, कसा आहे काय आहे ते, आणि या प्रवासाची थोडी मजा घेणार आहोत. सो आमच्याबरोबर तुम्ही या प्रवासाची मजा घ्या आणि आज जो रात्री केळबाई देवीचा जो गोंधळ होणार आहे हा गोंधळ बघायला विसरू नका. तर चला आता प्रवासाला सुरुवात करूया आणि आजचा जो ब्लॉग आहे हा आपला प्रवासाचा असणार आहे आणि नंतर जो गोंधळ आहे याचा ब्लॉग आपला नंतर येणार आहे. सो तर आपण आज प्रवासाचा अनुभव घेऊया आणि त्याचबरोबर सगळी तयारी झालेली आहे आपली आणि आता निघूया आपण कुर्ल्याला. सो उबेर करायची आहे फटाफट, उबेर करून कुर्ल्याला जाणार कारण सामान भरपूर आहे. तर चला फटाफट जाऊया कुर्ल्याला.
तर आत्ता पोचलोय कुर्ल्याला आणि वरती जाऊन येतोय. बॅग वगैरे खाली ठेवल्यात, प्रणाली तिथे थांबली आहे आणि आम्ही आता वरती चाललोय बिल्डिंगमध्ये आणि याचं सामान इकडचं परत उतरायचं आहे. गाडीवर सामान बांधून झालेलं आहे आणि इकडे बघा.
मोरया मोरया, जय सोय
श्री स्वामी समर्थ महाराज की
जय
जय.
जय. तर प्रवास सुरू झालेला आहे अशा प्रकारे.
हे हात करा.
आणि हा हा जा ना पुढे जा.
काकांना विचार.
विचार आधी काका.
आणि अशा प्रकारे काय हळू आपल्याकडे आज एक अँकर आलेला आहे, नवीन अँकर आलेला आहे. <laughs> गेल्या वर्षीचा आपला जो न्यूज अँकर आज आपल्यावर आलेला आहे, हार्दिक खोत न्यूज अँकर.
कशा आहात मंडळी, आपण परत निघालेलो आहोत गोव्याला,
तो कोण होता का तो?
मालवणला.
मालवणला.
ना?
चला आमच्या सोबत.
सागर सागर तेव्हाच त्याचं हे करत होता ना.
कट कट.
पण ह्याने जातो ना अटल सेतूने.
तेव्हाच ना ताई आपण जात होतो तेव्हा.
बिचारा एकट्याला जागा नाही, हा उभा आहे गाडीमध्ये.
मोय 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 मोय.
तर आता आपण कुर्ल्यातून निघालेलो आहोत आणि वडाळा मार्गे फ्रीवे पकडलेला आहे आपण. तर फ्रीवे याच्यासाठी पकडलेला आहे की फ्रीवेला लागूनच जो अटल सेतू आहे त्या अटल सेतूने आपण पुढचा प्रवास करणार आहोत. तर अटल सेतू याच्यासाठी पकडलेला आहे की वाशी मार्गे जेव्हा आपण खारघर, पनवेल वगैरे सगळं करत जातो तेव्हा आपल्याला जो वेळ लागतो त्या वेळेत आणि ह्या जो आपण फ्रीवे पकडणार आहे या वेळेत जवळजवळ अर्धा पाऊण तासाचा फरक पडतो. तो आपला प्रवास जो आहे हा लवकरात लवकर होतो, त्यामुळे आपण फ्रीवे पकडलेला आहे. त्या फ्रीवेवरनं आपण थोडं पुढे गेलो का शिवडीवरनं आपल्याला एक एक्झिट मिळेल जी अटल सेतूला जॉईंट होते. आणि असे बोर्ड लावलेले आहेत, हे बघा, हे असे निळे बोर्ड लावलेले आहेत मध्ये, जेणेकरून आपल्याला अलर्ट राहता येतं. गाडी स्पीडमध्ये असते तेव्हा आपल्याला अलर्ट राहता येतं की आता पुढे आपल्याला बाहेर पडायचं. आणि समोर तुम्ही बघतायत हे ब्रिज सगळे बघतायत, हे ब्रिजचं जे जाळं आहे हे सगळं अटल सेतूचं आहे. म्हणजे येणाऱ्या गाड्या, जाणाऱ्या गाड्या, समजा आपण मुंबईवरनं येतोय तर कुठून जायचं, हे सगळं असं जाळं आहे ब्रिजचं जे अटल सेतूला जातं. सो आता आपण शिवडीपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि हा बघा इथे बोर्ड लावलेला आहे आणि आपल्याला समोर दिसतोय ती एक्झिट घ्यायची आहे. आणि आता फ्रीवेला आपण लागतोय जवळजवळ. सो फ्रीवेनी आपण जाणार आहोत आणि पुढे मग आपण एक शॉर्टकट मारणार आहोत जो डायरेक्ट खारपाड्याला बाहेर पडतो, जेणेकरून आपला पनवेलवरून कर्नाळा वगैरे हा पण आपला स्पेस जो आहे तो वाचणार आहे, टाईम वाचणार आहे आपला खूप. सो फटाफट आपण जाऊ, जेणेकरून फटाफट आपण जाऊ, त्यासाठी आपण हा रोड पकडलेला आहे. तिथे जास्तीत जास्त 250 रुपये आपले जातील, पण आपला टाईम वाचेल. समोर तुम्ही बघताय सनराईज, खूप छान असा सनराईज दिसतोय आपल्याला. आणि आपण सकाळी सकाळी निघालो आहे आणि उन्हाळा असल्यामुळे सन लवकर आलेला आहे, तर त्यामुळे आपल्याला हे सनराईज दिसतंय समोर.
खूप छान असं दृश्य आणि या निसर्गरम्य वातावरणात आपण आपला प्रवास करतोय. आणि इथे बघाल तर गाड्या अजिबात नाही आहे अटल सेतूला, रस्ता पूर्ण खाली आहे. आणि बाजूला ज्या रेलिंग्स लावलेल्या आहेत ह्या रेलिंग्स पहिल्या नव्हत्या, तेव्हा मस्त असं समुद्रातून आपण चाललोय आणि मस्त असं छान असं दिसत होतं. तर आता रेलिंग्स लावलेले आहेत कारण काही इन्सिडेंट झालेले. सो गाडी बघाल तर मस्त सुसाट सुटलेली आहे आणि रस्त्याला कोणी नसल्यामुळे आपण फटाफट फटाफट चाललेलो आहोत. ट्रॅफिक अजिबात नाही आहे. असाच सुंदर प्रवास आपला पुढे पण व्हावो, ट्रॅफिक अजिबात लागू नये. फटाफट फटाफट आपण मालवणमध्ये पोहोचू. आणि बघा इकडे तुम्ही बघाल तर इथे थोड्या रेलिंग्स नाही, तर त्याच्यामुळे आपल्याला दिसतंय की आतमध्ये समुद्रातून आपण चाललेलो आहोत आणि याच्या बोटी वगैरे. आणि अटल सेतू मार्ग हा आता संपलेला आहे.
प्रवास करून आलेलो आहोत आणि आपण थोडासा छोटासा ब्रेक घेतलेला आहे. ब्रेक म्हणजे जास्त नाही, नाश्ता करणार आपण थोडासा. नाश्ता करणार आपण कोकण अमरेला या हॉटेलमध्ये. हा हॉटेल खूप म्हणजे आम्ही जात होतो तर आणि आमचं लक्ष गेलं तर खूप सुंदर आणि खूप मोठा असा रेस्टॉरंट आहे. आणि आपण नाश्ता करणार आहोत आणि नाश्ता आल्यानंतर ना आपण एक छोटासा गेम करणार आहोत. आपण सगळ्यांना विचारणार आहोत की तुम्ही 10 पैकी याला किती स्टार देणार आहात.
तर आमचा नाश्ता आलेला आहे. सो ताईनी वडापाव घेतलेला आहे, बाळानी डोसा घेतलेला आहे, त्याचबरोबर पिकू तनूनी पण डोसा घेतलेला आहे, त्यांचा यायचा आहे. आणि आपल्या हार्दिकनी घेतलेला आहे मिसळपाव आणि मी घेतलेला आहे वडा उसळपाव, माईनी घेतलेला आहे वडा उसळ, प्रणालीनी मेदूवडा आणि त्याचबरोबर काकांनी घेतलेला आहे वडा प्लेट. सो असा नाश्ता घेतलेला आहे.
तर आता आपण हॉटेलमधून निघालोय. एकदम चविष्ट नाश्ता होता आणि आपण आता गाडीत बसणार आहोत आणि आम्ही आता विचारणार आहोत कोण किती रेटिंग देणार आहे हॉटेलला आणि त्याच्या रेटिंग देणार आहोत. चला सुरुवात करूया.
सुनील काका.
ओके, आता आपण भाईशी विचारूया.
रेटिंग काय देणार? रेट किती देणार आपण?
कारण मला करपलेला डोसा दिला. 10 पैकी 5 जाऊ तू 10 ऑफ 10 ऑफ 10 मिळालेला.
चला चला, बेबाला विचारा, मध्ये विचारा, गाडीत गाडी.
10 पैकी 5 येणार आहे. आई, मावशी 10 ऑफ
4.
4. थोडा नाश्ता आमचं हे झालेलं आहे कारण थोडं आम्हाला करपलेलं दिलेलं होतं. थोडं थोडं हे होतंय पण ठीक आहे, नॉर्मल आहे, ओके आहे, काय नाही. आता कॅमेरामॅनशी विचारूया आपण. कॅमेरामॅन किती पर्सेंटेज, किती देणार तुम्ही? किती देणार?
मी 6.
6, 10 ऑफ 6. ओके, 10 ऑफ 6 दिलेला आहे. पिकू आता ये.
10 out of 8 एवढं टेस्ट पण
मग 8 कसं काय देते?
मग एट का देते? Eight no.
तर मी तर देणार आहे माझं 6च, कारण का भाजी एवढी चांगली.
चला चला, आम्ही बसून घेतो, गाडी निघते आता.
तर थोडासा नाश्ता केल्यावरती पोटात अन्न गेल्यावर थोडा एनर्जी आली. एनर्जी आल्यावरती गाणी लावली आहेत गाडीत आणि मस्त गाण्यांवरती ताल धरत नाचत वगैरे एन्जॉय करत आम्ही आपला प्रवास करतोय. आणि हा प्रवास तुम्हाला कसा वाटतोय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजून बरंच काही आपल्याला बघायचं आहे. सो अशीच धमाल मस्ती करत आम्ही आपला हा प्रवास चालू ठेवतोय आणि आमच्याबरोबर तुम्ही या प्रवासाची मजा घ्या. आपण आत्ता जो बघतोय हा कशेडीचा बोगदा आहे, म्हणजे कशेडी घाट जो आपण म्हणायचो तो कशेडी घाट, ज्याची वेडीवाकडी वळणं, डेंजर असा घाट आणि इथे भरपूर ॲक्सिडेंट पण व्हायचे. तर हे ॲक्सिडेंट वाचवण्यासाठी आणि हा घाट पार करण्यासाठी लागणारा वेळ जो आहे हा वाचवण्यासाठी म्हणून बोगदा काढलेला आहे. आणि आता यापुढे वाहतुकीसाठी हा बोगदा वापरण्यात येणार आहे आणि घाट बंद करण्यात आलेला आहे. सो आता बोगद्याच्या दोन्ही साईड चालू झालेल्या आहेत. आणि तुम्ही बघाल तर मस्त छान असं वारली पेंटिंगचं केलेलं आहे आणि अजूनही बोगद्याचं काम सुरू आहे, अजून पूर्णपणे काम झालेलं नाही. बघा, पूर्णपणे काम झालेलं नाही, अजूनही काम चालू आहे. बऱ्याचशा ज्या काही टेक्निकल बाबी आहेत त्या अजून व्हायच्या आहेत, जसं की या बोगद्यामध्ये लाईट्स ज्या आहेत त्या अजूनपर्यंत तशा पाहिजे तशा झालेल्या नाही आहेत, लागलेल्या नाहीत. त्यामुळे आपल्या बघा व्हिडिओमध्ये पण काळोख आलेला आहे. सो लाईट ज्या अजून आहेत त्या पुरेपूर तशाच लागल्या तशा लागलेल्या नाही आहेत. आणि त्याचबरोबर दुसरी एक चांगली गोष्ट म्हणजे या बोगद्यामध्ये पर्यायी मार्ग काढलेले आहेत, म्हणजे जे येण्याचा आणि जाण्याचा मार्ग आहे त्या दोन्ही मार्गांना कनेक्ट करण्यासाठी बरेचसे असे पर्यायी मार्ग काढलेले आहेत, जेणेकरून कुठल्याही बाजूला येताना किंवा जाताना कुठल्याही मार्गावरती जर दरड कोसळली तर दुसरीकडनं पर्यायी मार्ग करून आपल्याला निघता येईल. सो अशा प्रकारे व्यवस्थित असा विचार करून आणि व्यवस्थित असा हा बोगदा कशेडीचा केलेला आहे. आणि या बोगद्यामुळे जवळजवळ लोकांचा बराचसा वेळ वाचणार आहे, बराचसा म्हणजे बराचसा वाचणार आहे. जो की घाट पार करायला अर्धा ते पाऊण तास लागायचा तो हा बोगदा फक्त 5 मिनिटात पार होतो. खूप व्यवस्थित असा बांधलेला आहे बघा, केवढा मोठाच्या मोठा वाटतो. बऱ्याचशा लेन्स आहेत आणि तुम्ही बघाल तर वरती ते मोठे मोठे असे फॅन्स लावलेले आहेत, जेणेकरून आतमध्ये काही व्हेंटिलेशन व्यवस्थित राहावं आणि वारा वगैरे सगळं काही असेल, गॅस तयार होतात बोगद्यात, ते बाहेर पडावे म्हणून. सो मस्त असा छान असा बांधलेला आहे, फक्त लाईट्सचा कमतरता आहे. आणि बघा तुम्ही आता बोगदा पार झालेला आहे आपला. एवढ्या फास्ट आपण जातो म्हणजे आपलं आता ट्रॅव्हलिंग एवढं फास्ट झालेलं आहे या महामार्गामुळे आणि या बोगदे बिगदे जे काही केलेले आहेत त्याच्यामुळे खूप फास्ट ट्रॅव्हलिंग झालेलं आहे, जेणेकरून आपण लवकरात लवकर गोवा कोकण यात पोहोचू शकतो.
तर आता आम्ही आलेलो आहे जेवायला इकडे. मगाशी नाश्ता वगैरे केला, चिपळूणला CNG भरला आणि आता इकडे जेवायला आलो आहे हॉटेल संकेतकडे. चला जाऊया आपण आता हॉटेल संकेतमध्ये.
तर आम्ही आता साखरप्याला जेवायला बसलो आहे हॉटेल संकेतमध्ये आणि जेवण येते थोड्याच वेळात. आता सध्या प्लेट लागलेले आहेत, तर आपण बघूया.
हो झोपलाय अजून. बाळा पण झोपेत आहे. कधी पोचतो असं काय होतंय?
कधी पोचतो असं वाटतंय.
जेवायला रोटी आहे, बटर रोटी, पनीरची भाजी आहे, काजू आहे आणि मशरूम, 3 भाज्या आहेत. ते दाल फ्राय आणि जिरा राईस आणि चपाती आणि रोटी असं मिक्स मागवलेलं आहे. तो हादूदादाने रोटी, बाळाने रोटी, पिकूनी रोटी आणि तवनी रोटी, बाकी सगळ्यांनी चपात्या, जिरा राईस आणि दाल फ्राय. स्वतःला जेवून घेतो. तो तर आज मंगळवार आहे आणि मंगळवारच्या दिवशी हॉटेलला तुम्ही एवढी गर्दी बघताय म्हणजे याच्यावरनं तुम्हाला अंदाज आलाच असेल की हॉटेलला जे जेवण आहे त्या जेवणाची टेस्ट काय असेल. सो आमचं पण जेवण झालेलं आहे आणि हे हॉटेल जे आहे ते पूर्णपणे AC आहे. तुम्ही बघू शकता वरती 2 कॉमन AC आणि एक स्प्लिट AC लावलेलं आहे. सो आम्ही आता वाट बघतोय ते म्हणजे आमच्या फ्रेश लाईम सोड्याची आणि ते आलेलं आहे. सो आता फ्रेश लाईम सोडा पिऊ आणि मग परत आम्ही पुढच्या आपल्या प्रवासाला निघू. लवकरात लवकर आम्हाला मालवणला पोहोचायचं आहे, तर चला लवकर निघूया.
तर आता आम्ही जेवण निघालेले आहोत परत आपल्या
परत गाडीत बसलेलो आहे मालवणला जायला.
परत गाडीत बसलो मालवणला जायला आणि मस्त पोट फुटेपर्यंत जेवलोय आम्ही, एवढं खूप मस्त होतं.
आणि मी मागे बसलोय.
टेस्टी टेस्टी
हा
आणि मी मागे बस.
जेवण होतं ना.
टेस्टी जेवण होतं. आणि मी तर आता बाकीचं माहिती नाही, पण ह्या हॉटेलला 10 आउट ऑफ 10 स्टार दिले का.
उत्तम सोय होती, तर चांगली टेस्ट पण होती.
तुम्ही कधी आलात तर या हॉटेलला भेट द्या.
फुल AC.
फुल AC आणि जास्त बिल पण नाही आलं आमचं.
सर्व्हिसिंग पण पटापट.
सर्व्हिसिंग पण खूप चांगली आहे, मस्त आहे एकदम.
आणि ज्यूस बघितलंस ना,
आता हवेशीर बाग आहे.
तुम्ही आलात तर या हॉटेलला भेट दे ना जरा.
स्वीट लेमन सोडा चांगला ना बोलत आहेस का? तर तिथे असं गेलं ना त्या हॉटेलमध्ये की असं वाटतं की आपण एका मॉलमध्ये गेलोय, कारण का तिथे गार्डनही आहे आणि वॉशरूमला गेलो ना तिकडे एक स्टोर होता.
Is a mall. जेवण केलं. स्टोर आहे.
हा तेच
मिनी स्टोर.
मी तर ह्याला हॉटेलला बघूनही आणि त्याच्या आतमधले हे करूनही पण 10 out of 10 rating देते.
आणि बाथरूम हे करू नये आतले, हे करू नये काय.
आतले म्हणजे सगळं आतलं बघून
जेवण बिवण सगळं करून
रेसिंग
सगळं एक्सपिरियन्स करून
कसं आहे एक्सपिरियन्स करून
एकटा गेला तो गाडी जात नाही ना.
मी याला 10 आउट ऑफ 10 देते आणि जेवणात पण जे काय आहे
वाढवलाय, फुल आहे.
आता गाडी उभी होती ना थोडा.
त्याला पण मी 10 आउट ऑफ 10 देते.
चला, आमचं आपला सफर चालू करूया.
प्रवास प्रवास.
प्रवास.
तर चला परत आपण गाडीत बसलेलो आहोत.
मला न आवडणारी सीट आली आहे म्हणजे
अरे ते तरी सांगा, तुम्ही कधी आलात तर या हॉटेलला भेट द्या.
मला तुम्ही कधी आला तर त्या हॉटेलला भेट द्या.
माय मम्मी.
हॉटेलचं नाव काय?
हॉटेलचं नाव काय कट केलं?
आता गाडी थांबवा.
हॉटेलचं नाव
बापरे.
संकेत. संकेत.
तर आता आम्ही जवळजवळ पोचत आलेलो आहोत मालवणला. आणि तुम्ही बघाल तर कोकणात आल्यावरती हे लाल माती आणि हिरवळ अशी सगळी दिसली तर तुम्ही समजायचं कोकणात आलेलात. सो आता इकडे बघाल तर रस्त्याची कामं अजून चालू आहेत आणि हे रस्त्याची कामं पूर्ण झाली की अजून प्रवास फास्ट होऊन जाईल आपला, म्हणजे लवकरात लवकर आपण कोकणात पोचू. आता तसं आपण पोचत आलेलो आहोत. आता आपण आलेलो आहोत ते म्हणजे आचरा मार्केटला. आचरा मार्केटपर्यंत पोचलो आणि आचरा मार्केटच्या थोडं पुढे आपला हॉटेल आहे. सो हे आचरा मार्केट, गाडी जरा हळूहळू चालली आहे मार्केट असल्यामुळे. आणि इथून आपण लेफ्ट मारला म्हणजे malvan साईडला, वायरी बिरी साईडला जायला रस्ता आहे, तिथे गेलो की थोड्याच अंतरावरती आपलं हॉटेल आहे. सो आता आपण हा लेफ्ट घेऊ. हा बघा, हा लेफ्ट घेतला आहे आणि आता थोड्या अंतर गेल्यावरती आपला हॉटेल जे आहे, ज्या ठिकाणी आपण आता थांबणार आहोत 3 दिवस, ते जे हॉटेल आहे ते हॉटेल लागेल. सो इथे आपण आता बॅगा ज्या आहेत आमच्या त्या आम्ही इथे उतरवणार आहोत आणि मग जरा फ्रेश बिश होऊ आणि मग आम्ही जाणार आहोत केळबाई देवीच्या मंदिरात. तिथे आपला जो केळबाई देवीचा गोंधळ आहे, हा गोंधळ कसा होतो का होतो ते बघणार आहोत. हे आपण आता बघणार आहोत पुढच्या ब्लॉगमध्ये. सो आजचा ब्लॉग हा जो आहे हा आपला ट्रॅव्हलिंगचा होता आणि उद्याच्या भागात बघायला विसरू नका केळबाई देवीचा गोंधळ जो कसा होतो ते केळबाई देवीचा गोंधळ तुम्ही बघायला विसरू नका. तर आता फटाफट रूमवर जाऊन फ्रेश होऊन लगेच निघायचं आहे, कारण उशीर झालेला आहे. गोंधळ 7ला चालू होणार होता आणि आम्ही आता 7:30पर्यंत पोहोचलेलो आहे. आता फ्रेश होऊन लगेच निघू, कारण परत इथून पुढे वायरीला देवळात जायला अजून अर्धा तास लागेल. सो इकडचं जे हॉटेल आहे ते आम्हाला स्वस्त थोडासा पडलेलं आहे, त्यामुळे आम्ही या हॉटेलला थांबलेलो आहे. सो ते आपलं हॉटेल आता लवकरात लवकर येईल, जवळच आलेलं आहे.
ते बघ.
तर तुम्ही आचऱ्यावरनं जेव्हा मालवणला जाता तेव्हा मालवणला जाताना तुम्ही थोड्या अंतरावरती आल्यावरती तुम्हाला पहिलं राणेशाही हॉटेल लागेल, नंतर मग लक्ष्मी कृपा म्हणून जे हॉटेल लागेल असा बोर्ड लावलेला आहे बाहेर आणि त्याच्यासमोरच हे हॉटेलचा गेट आहे.
लेफ्टला गेट आहे. हा गेट आहे का?
सो लक्ष्मी कृपा म्हणून हॉटेल आहे, तिथे आम्ही आता थांबलेलो आहोत.
इथे आपण सामान टाकून निघायचं तिकडे malvan. बरोबर.
तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, good night, take care.